तुम्ही होता एक्झॅक्टली काय झालं नक्की? काय झालं?
माझं नाव लोकू गोळे.
हा
ज्यावेळेस मी चहा पिण्यासाठी बाहेर आलो, चहा पित असताना एक ट्रक भरधाव वेगाने आला.
हा हा हा.
भरधाव वेगाने आला. बऱ्याचशा गाड्यांना मला आवाज आला, प्रत्येक गाड्यांना मला अंदाज आला की बाबा इथं काहीतरी घडलं. ही गोष्ट घडत असताना तो गाडीला ठोकत ठोकत पुढे आला. नंतर थोड्या एका गाडीला ठोकल्यामुळे स्पीड कमी झालं, परंतु मागून एक येऊन गाडी त्याला पुन्हा ठोकली, त्याला पुन्हा स्पीड भेटलं आणि त्याच्या समोर स्पीड भेटला. समोर एक गाडी होती, त्या गाडीला घेऊन तो पुन्हा फोर व्हीलर
हे लाईट ठेव नाही, लाईट राहू दे.
पडलेले व्यक्ती, तर त्या गाडीला तो घेऊन पुन्हा पुढे आला. त्या गाडीला पुढे आणि ते पुढे येऊन त्या गाडीला त्यांनी पुन्हा त्या गाडीला पुढच्या गाडीला तो ठोकला. त्या दोघांच्या मध्ये ती गाडी अडकली. ती गाडी अडकली आणि त्याच्यामध्ये गाडीला पेट लागला. आग लागल्यामुळं त्यांनी पळत आलो तिथे, तर आग लागल्यामुळं त्या गाडीतल्या माणूस साधारणतः
पण एक महत्वाचं विचारायचं आहे एक्झॅक्टली. हा
त्याच्या तोंडातून आवाज मी ऐकल्यासारखं झालं की मला वाचवा वाचवा वाचवा, परंतु म्हणजे एवढं वाईट वाटत कार
म्हणजे तो कारमधील व्यक्ती होता ज्याने तुम्हाला आवाज वाचवा वाचवा
हा
हा वाचवा वाचवा व्यक्ती होता. ते पाहून मला असं माझं अंग पूर्ण थरथर झालं.
साधारण कारमध्ये किती व्यक्ती होती?
4 ते 5 लोक असावे. म्हणजे ते पूर्ण चेंदामेंदा झालं, कळालं एवढं स्पीड मध्ये होतं.
हा.
मी तिकडे होतो, तिथून पळत इकडे आलो.
तू तू रस्त्याच्या बाजूला उभा होता, कुठे होता?
रस्त्याच्या बाजूला उभा होतो.
पलीकडे उभा होता. हा.
काय झालं मला सांगा. साधारणतः 18 ते 20 वाहने मी पाहिलेले.
सरळ बघ समोर, इथे कॅमेऱ्यात बघ, इथे कॅमेऱ्यात बघ, इथे काय
ते 20 वाहनांना त्यांनी ठोकलेलं होतं. साधारणतः.
हे सगळे प्रत्यक्षदर्शी या सगळ्या गोष्टी इथे होत्या. सगळ्यात बघितला त्यांचं, त्यांनी काय झालं काय नाही सांगितलं. तो स्वतः इथे उपस्थित होता, ज्याने आता ही सगळी घटना त्याला सांगितली. अजूनही काय सुरू होते तर जळालेले जे मृतदेह आहेत ते जळालेले मृतदेह काढण्याचं काम सुरू आहे. हे म्हणजे या आधी अपघात कव्हर केले, पण इतकं छिन्न विच्छिन्न कधी काहीतरी झालंय असं कधीच समोर आलेलं नव्हतं. पहिल्यांदा असं दिसतं की अशा पद्धतीचा अपघात पुण्यात घडलाय. एकाच वेळी जवळपास 8 जण, आणि ते पण ते बर्न आहेत, म्हणजे ते पूर्ण जळाले. हे समोर तुम्हाला टॉवेल टाकलेला तर दिसत असेल, तर तो टॉवेल या ट्रकमध्ये जी ड्रायव्हिंग सीटवर बसलेली व्यक्ती होती तिचा मृतदेह आहे. तो मृतदेह आता म्हणजे आणखी त्याच्यावरती अंत्यविधी होण्याच्याही तो किंवा अंत्यविधीचा सोपस्कार होण्याच्याही तो परिस्थितीत नाही, इतका तो एकाच जागी बंद झालाय.